नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती सिलेक्ट करायला आलो आहोत. आता वीस दिवसच बाकी आहेत गणपती येण्यासाठी, गणपतीचे आगमन होण्यासाठी. तर आपण आमच्या चिपळूण तालुक्यातील जे आमचे अडरे गाव आहे, या आमच्या गावामध्ये देवाळे मंडप डेकोरेटर्स यांची गणपतीची कार्यशाळा किंवा आपण गा गणपतीचा कारखाना म्हणू शकतो. तर यावर्षी नऊशे मूर्ती आहेत त्यांच्याकडे. तर आपण गणपती सिलेक्ट करणार आहोत.
ह्या सगळ्या मूर्ती तयार झालेल्या आहेत, सॅम्पल पीस म्हणून ठेवलेल्या आहेत. म्हणजे जेवढ्या तुम्हाला व्हरायटी दिसत आहेत ते सगळ्या सॅम्पल पीसच्या आहेत आणि त्यानुसार ते गणपती तुम्हाला कलर करून देतात, जशी तुम्ही मूर्ती चॉईस करता त्याप्रमाणे. बघू शकता किती व्हरायटी आहे. हे काम खूप दिवस आधी चालू करतात, गणपती यायच्या आधी. आधी मूर्त्या आणल्या जातात, त्यानंतर कलरिंगचं काम चालू होतं आणि आधी सिलेक्ट करून जातात माणसं ज्यांना गणपती पाहिजे त्यांनी, आणि त्यानुसार मग कलर करून दिलं जातं त्यांना. आम्ही सुद्धा आमचा गणपती इथेच सांगितलेला आहे तयार करण्यासाठी आणि आम्ही सिलेक्ट करून गेलेलो होतो लास्ट टाईम आलो तेव्हा. किती सुंदर मूर्त्या आहेत बघा.
तर आठवड्याभरापूर्वी गणपती सिलेक्ट करायला आलो होतो, पण एवढ्या मूर्त्या बघून कळतच नव्हतं की ही मूर्ती घेऊ की कुठली मूर्ती घेऊ, हे लक्षातच येत नव्हतं. फायनली आम्ही एक मूर्ती चॉईस केली, ती सिंहासनावरती बसलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मूर्ती आहे आम्ही सिलेक्ट केलेली, एकदम रेखीव अशी आहे. तर आता हे सिलेक्शन तर झालं आहे आपलं. तसेच आता रंगाचं कॉम्बिनेशन आम्ही त्यांना सांगून जाणार आहोत, कुठल्या रंगाचं पितांबर पाहिजे किंवा रंग तुम्हाला कुठला पाहिजे, जे आसन आहे सिंहासन आहे त्याचं. तर तुम्ही इथे बघू शकता पार्ट पण आहेत जे अजून जोडलेले नाही आहेत त्यांनी, कारण हे आम्ही भरपूर आधी आलेलो तेव्हा शूट केलेलं होतं. तर म्हणजे महिनाभरापूर्वी आम्ही आलो असो, तर तेव्हा असं गणपती सगळे होते ठेवलेले आणि त्यातून आम्ही गणपती सिलेक्ट करून गेलो होतो. तर ह्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या सगळ्या महिनाभरामध्ये रंगवून तयार होतात आणि गावातच नाही तर आमच्या गावाच्या बाहेरील चिपळूण तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी यांच्या मूर्त्या घेऊन जातात भक्त. तुम्ही बघू शकता की किती व्हरायटी आहे ती.
आणि आता दिवस रात्र काम करून या मूर्त्या रंगवल्या जातील छान अशा आणि आपल्याला गणपतीपर्यंत ह्या सगळ्या मूर्ती रंगवलेल्या दिसणार. तुम्ही सांगाल त्याप्रमाणे गणपती आपल्याला कलर करून मिळतात. तुम्हाला जर फेटा पाहिजे असेल बांधलेला तर फेटासुद्धा बांधून दिला जातो. तसेच कुठले दागिने किंवा हिरे जडीत तुम्हाला काम करायचं असेल तेही तुम्ही करू शकता. ही मूर्ती तुम्ही बघू शकता आमची सिलेक्ट केलेली. तर ह्याचं कलरिंग वगैरे झालं की हिरे जडीत काही काम आपल्याला करायचं असेल तर आपण स्वतः येऊन इथे करू शकतो.
ही आम्ही चॉईस केलेली मूर्ती आहे, पण तिला अजून कलर देण्याचं काम बाकी आहे त्यांचं. सिंहासनावरती विराजमान अशी आहे. ती झाकून पण ठेवलेली आहे, त्याच्यामुळे दिसत नाहीये. तुम्ही पण गणपती रंगवता? हा, ताई तुम्ही बघू शकता कलरिंगचं काम खूप आवडीने करतायत. ते बैलांचे वगैरे स्टॅच्यू आहेत ते कसे वापरणार मग गणपतीच्या याच्यासाठी? जसं गणपतीचे हे बैलांचे स्टॅच्यू आहेत ते आणि ते गणपतीच्या ह्यालाच म्हणजे मूर्त्या ऑर्डरचे.
तुम्ही बघू शकता इथे सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक लक्षात येईल की स्पेसिफिक एक पार्ट जो सगळेजण रंगवत आहेत तो म्हणजे बॅकग्राऊंडला जे आसन किंवा दुसरं काही आकाराचे मूर्ती वगैरे आहेत मागच्या साईडला, तर ते रंगवण्याचं काम चालू आहे सध्या बघा. आणि खूप मोठ्या पण मूर्ती पुढे पुढे बघा आहेत, मोठ्या आकाराच्या मूर्तीसुद्धा आहेत. आणि रंगवल्यानंतर एवढं छान दिसणार आहेत ना ह्या मूर्त्या, खूपच सुंदर दिसणार आहेत. ह्या मूर्त्या तुम्ही बघू शकता किती मोठ्या आकाराच्या आहेत.
तुम्ही बघू शकता इथे मशीनच्या सहाय्याने पहिला कोट दिलेला आहे. तो दिल्यानंतर हाताने रंगकाम केलं जातं. इथे काम चालू आहे त्यामुळे आवाज येत असेल भरपूर तुम्हाला मशीनचा वगैरे. मूर्त्या रंगवण्याचं काम महिन्याभरामध्ये होईलच आणि आता घराघरांमध्ये डेकोरेशनचं काम थोड्या दिवसात चालू होईल. आणि आता आतुरता आहे फक्त गणपती बाप्पाच्या आगमनाची, आपल्या घरी कधी येतील. तर कारखान्यातील गणपती बाप्पांचे रंगकाम चालू आहे, ते तुम्हाला कसे वाटले आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट.